म्हणजे अशा मुलाखतींमध्ये सगळ्या प्रश्नांची सुरुवात जर कसे आहात या प्रश्नांनी नाही झाली तर तो एक प्रकारे फौल समजला जाईल, किंवा पॉला या ठिकाणी आहेत त्यांच्या भाडीपाच्या भाषेत शास्त्र असतं ते, अशा पद्धतीचा तो प्रश्न झालाय. त्यामुळे पहिला प्रश्न कसे आहात अशा पद्धतीचा असतो. अर्थात तसा तसा जरी नाही विचारला तरी त्याच धर्तीवर अण्णा तुमची मंत्री झाल्यानंतरची तशी ही पहिलीच प्रकट मुलाखत आहे आणि तीही कॅलिडसच्या मंचावर आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
जवळपास दोन महिने झाले, निवडणूक झाली, मंत्री झालो, त्यामुळे पुण्यात येणं थोडं कमी झालं. तेव्हा पुण्यात आल्यानंतर जो भेटेल तो म्हणतो कसा आहेस, बरं आहे का? कारण नवीन जबाबदारी आहे, नवीन काम आहे, सगळी सुरुवात आहे. आणि आता पुणेकरांनी काम करायची संधी दिली आहे, जे दिले ते काम करायचं असं ठरलंय, त्यामुळे आहे आता तरी ठीक आहे.
पण इथून निवडून गेलेले खासदार म्हणून निवडून गेलेले Murlidhar Mohol दिल्लीत जातात आणि थेट मंत्रिपदाची शपथ घेऊनच पुण्यात परत येतात. हे सगळं स्वप्नवत वाटतंय?
खरं तर ते मलाही माहिती नव्हतं, त्यामुळे ते स्वप्नवतच आहे. कारण याची थोडी सुद्धा कल्पना कुठंच मलाही नव्हती. मला असं वाटलं की ठीक आहे, मोदीजींचा शपथविधी नऊ तारखेला आहे, आठ तारखेला आम्हाला पत्र आलं की सगळ्यांनी नऊ तारखेला शपथविधीला पोहोचायचं, म्हणून आठ तारखेला गेलो. नऊ तारखेचा रात्रीचा शपथविधी झाल्यानंतर आपलं तिकीटही परत रिटर्नचंही काढून ठेवलं. आता मला काय माहीत नऊ तारखेला सकाळी मला झोपेतनं उठवतील म्हणजे शपथ घे, म्हणून मला काही अपेक्षित नव्हतं आणि घाई नव्हती. सुरुवात होती, पहिल्यांदा निवडून गेलो होतो, त्यामुळे काम करायचं आहे एवढं डोक्यात होतं. पण पक्षाला वाटलं, नेतृत्वाला वाटलं, आता जे काम दिलंय ठीक आहे, जरी अपेक्षा नव्हती तरीसुद्धा आता काम तर दिलंय, काम तर केलं पाहिजे. त्यामुळे स्वाभाविकपणे ज्या अपेक्षा आहेत लोकांच्या असतील, नेतृत्वाच्या असतील, त्यामुळे जे काम दिलंय ते चांगल्या पद्धतीने करावं, प्रामाणिकपणे करावं असं.
साधारणतः चार जून नंतर अडीच महिन्यांचा कालावधी होत आलाय. दिल्लीत रमताय की मन पुण्यातच आहे?
माझं उत्तर तुम्हीच दिलंय. <laughs> निलेश सर पण मला विचारत होते, पण अजून त्याला वेळ लागेल. आत्ता तरी थोडंसं शरीराने तिकडे आहे, मनाने इकडेच आहे. शेवटी कर्तव्य आणि भावना याच्यातलं अंतर आपल्याला वेळीच ओळखलं पाहिजे, नाही तर गल्लत होईल. त्यामुळे भावना भावनेच्या ठिकाणी, कर्तव्य महत्त्वाचं आहे, आता काम केलं पाहिजे.
अण्णांना आपण कायम असा हसरा चेहरा आणि प्रेझेंटेबल राहणारे, मोजकं बोलणारे आणि बोलताना देखील कॉन्ट्रोव्हर्सी होणार नाही याची काळजी घेणारे Murlidhar Mohol आपण सतत कायम बघितलेले आहे. तर हा तुमचा मूळ स्वभाव आहे की आतला पैलवान कधी बाहेर येतो?
नाही, पण आता इथं येताना मला माहीत नाही तुम्ही माझी कधी विकेट घ्याल, कारण इतक्या अनुभवी पत्रकारांसोबत बसलोय आणि मुलाखत होणार म्हटल्यानंतर काही माहिती नसतं. पण मला असं वाटतं की शेवटी तुम्ही कसा विचार करताय, तुमच्या डोक्यात काय आहे, तर त्या अनुषंगानं समोरनं काय येतं. तर मला असं वाटतं की फार काही अवघड नसतं. नॅचरली वागत गेलं ना, जे काही नैसर्गिक जर वागत गेलं ना, वागणं बोलणं नैसर्गिक झालं की फार अडचण येत नाही, त्यामुळे कॉन्ट्रोवर्सी यायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे जेवढं अपेक्षित आहे आणि जेवढं खरं तर बोललं पाहिजे तेवढंच बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपली कक्षा, आपल्या मर्यादा या ओळखायला पाहिजेत वेळीच. त्या अनुषंगानं मला असं वाटतं की काम केलं तर अडचण येत नाही. शेवटी पहिलवान तुम्ही म्हणाला तसं तो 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 मूळ स्वभाव आहे, त्या त्या वेळेचा तो तो विषय असते, तो समोर येतोच.
खासदार म्हणून पहिलीच इनिंग आणि सहसा नवीन खासदार म्हटलं की संसदेत प्रश्न विचारण्याची उत्सुकता असते, पण तुम्हाला डायरेक्ट केंद्रीय मंत्री म्हणून उत्तरच द्यावी लागली प्रश्नांना. कसा अनुभव कसा होता पहिल्या अधिवेशनाचा?
काय मला कसं आहे की पंकज सर, मला आहे महापालिकेचा अनुभव, मी महापौर होतो, त्यामुळे मी वर बसून आपलं फक्त सभागृह कसं चालेल, कसं हँडल करता येईल याचा अनुभव होता. पण इथं गेल्यानंतर खरं तर मला माझ्यासाठी हा सगळा नवीन अनुभव आहे आणि प्रश्न विचारणारा व्हायला हवं होतं असं वाटत होतं. प्रश्नाला उत्तर द्यायचं म्हटल्यानंतर ती एक धडकी भरली, एक दडपण आलं. आणि मी खरं तर असं सांगतो की मी लहानपणापासून आपण जर मी पाहिलं की राजकारणात जी माणसं डोळ्यासमोर आपण पाहिली की इतकी मोठी माणसं पाहिली, म्हणजे कुठल्याही पक्षाची असो, राज्यसभा असेल, लोकसभा असेल, असे रथी महारथी समोर बसलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठं ते उठवलं जातं, सभापती म्हणतात मंत्रीजी, म्हणजे उत्तर द्यायला, इथं पोटात गोळा आलेला असतो. आता यांच्यासमोर उत्तर द्यायचं आणि पहिली वेळ, एक तर माझ्याकडे दोन खाती, एक सहकार आणि दुसरं सिव्हिल एव्हिएशन, आणि त्यामुळे या दोन्ही विषयांचा अभ्यास सुरुवातीला करणं, पहिलं ते समजून घेणं, हे दडपण असताना सभागृहात उत्तर द्यायचं हे तर अजून इतकं अवघड होऊन जातं. पण ठीक आहे, पुणेकर आहे, कमी पडत नाही, अजून हळूहळू शिकेल. मला असं वाटतं की मी म्हणाल तसं की राज्यसभेत तर मी जेव्हा गेलो, माझा एक उत्तर होतं, मला द्यायचं होतं सहकाराचं, आणि अमितभाई सहकार खात्याचे आमचे कॅबिनेट मिनिस्टर, ते म्हणले मुरली तू जवाब देगा. तस त्या दिवसात दोन दिवस आधी म्हणले तू जवाब देगा, तेव्हापासून माझ्या पोटात गोळा होता. आता मी जवाब द्यायचं म्हणजे पहिलं तर मला शिकायचं आहे, पहिला प्रश्न काय, अभ्यास काय, हे सगळं बघायचं आहे. आणि त्या राज्यसभेत मी उत्तर द्यायचं होतं, मला एक अर्धा तास अजून होता की मी आधी पोचलो. समोर बघितलं तर असे रथी महारथी बसलेले, समोर सोनिया गांधी बसलेल्या, देवेगौडा बसलेले, पवार साहेब बसलेले, पी चिदंबरम बसलेले, जयराम रमेश बसलेले, अशी ही माणसं ज्यांचे भाषणं बघत, ज्यांचे टी व्हीवरती त्यांना पाहत, एवढी मोठी माणसं यांच्यासमोर उभं केलंय आणि तिथे उत्तर द्यायचं होतं. मग तर अजून घाबरलो. पण मला असं वाटतं की ते थोडा होम होमवर्क झाला होता, जसं जमल तसं थोडं तरी उत्तर जमलं असं मला वाटलं.
महापौर म्हणून जी ट्रेनिंग केली त्याचा फायदा झाला थोडक्यात.
थोडा होतो, पण या माणसांच्या समोर मी नौका ना, शेवटी ते दडपण वेगळं असतं, त्यामुळे ते दडपण होतं, आजही आहे, हळूहळू कमी होईल.
हा, बरोबर.
मला असं वाटतं की शिकलं तर तुम्ही जसं आता शिकवताय सगळ्यांना तसंही आयुष्यभर माणूस शिकू शकतो. शिकायला कधीच माणसाचं वय त्याला किती वय झालं ते शिकता आलं पाहिजे, किती शिकलो तरी कमीच आहे. आणि माझी तर सुरुवात आहे, त्यामुळे मला शिकायचं आहे आणि या सगळ्या ह्याच्यात जे दिलं ते काम करायचं या भावनेतनं मी आता हळूहळू त्याच्यातनं नक्की चांगलं काम करू शकतो.
पश्चिम महाराष्ट्रात सहकार क्षेत्र महत्वाचं आहे. या सहकारावर नजर ठेवण्यासाठी तुमची नियुक्ती केली आणि त्याला जोडून एक प्रश्न, तुम्ही आता जसं म्हणालात की त्यांनी सांगितलं की पोटात गोळा यायचा, तर हे अमित शहा आपल्याच खात्याचे केंद्रीय मंत्री असणं याचं काही दडपण असतं का?
ज्या दिवशी खाती जाहीर झाली त्याच दिवशी ही भीती होती की आता अमित भाईंबरोबर काम करायचं आहे, की खरं तर ज्यांना पाहण्यासाठी गर्दीतनं हात करतो कधी तर आमच्याकडे बघावं असं म्हणून पुढं पुढं करणाऱ्या कार्यकर्त्याचा मी कार्यकर्ता, आणि आज रोज त्यांच्यावर काम करायचं आहे, त्यांचा स्वभाव, त्यांची कामाची पद्धत आणि एक कडक हेडमास्टर म्हणून त्यांच्याकडे पाहतात सगळे. आणि अशा ठिकाणी आता जोडलं गेलो आपण, त्यामुळे एक भीती दडपण तेव्हाही होतं, आजही आपण मागच्या दोन महिन्यातला अनुभव खूप चांगला आहे. विचारतात, बोलतात, जरी काम सांगितलं तरी त्याच्याबद्दल एक तेवढी मोकळीक आहे की प्रवास करायचा, गुजरातला प्रवास करायचा आहे, उत्तर प्रदेशला प्रवास करायचा आहे, महाराष्ट्रात जायचं. सहकार म्हणून मला असं वाटतं की त्यांना जेव्हा वाटलं असेल की राज्यमंत्री म्हणून ज्या दोन लोकांना याच्यात दोन लोकांना आहेत, हरियाणाचे आमचे दुसरे राज्यमंत्री आणि महाराष्ट्रातले, याच प्रश्नात ते तुमच्या उत्तर पण आहे की पश्चिम महाराष्ट्रातलं किंवा एकूणच महाराष्ट्र हे सहकाराशी खूप मोठ्या प्रमाणात जोडलंय. ग्रामीण भागातली महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेडेपाड्यात जी काही सेवा सोसायटी असेल, दूध डेअरी असेल, पतसंस्था असेल, जिल्हा बँक असेल, या सगळ्या ह्याच्यात या महाराष्ट्रातल्या जवळजवळ बावन्न ते चोपन्न टक्के लोकसंख्या जोडली गेली थेट. तेव्हा महाराष्ट्रात सहकार मोठं आहे. आणि मला असं वाटतं की राज्यमंत्री निवडताना स्वाभाविकपणे असंही वाटलं असावं की या राज्यात सहकार आहे आणि सहकारातनं काम करणारे ग्रामीण भाग, मी तसंही ग्रामीण भागात, मी जरी शहरात प्रतिनिधित्व आता करत असलो तरी माझं गाव वीस किलोमीटर खेड्यात आहे, मुळशी तालुक्यात. त्यामुळे सहकाराचं राज्य आहे, तिथे सहकार आहे, अशी व्यक्ती सोबत घ्यावी, असा खासदार सोबत घ्यावा असं त्यांना वाटलं असेल, म्हणून त्या भावनेतनं त्यांनी या सगळ्या त्यांच्यासोबत खातेवाटपामध्ये सोबत घेतलंय. त्यामुळे माझी जबाबदारी अधिक वाढते की काहीतरी अपेक्षा आहे तुमच्याकडनं, काहीतरी तुमच्याकडनं हवं आहे आता. आणि म्हणून त्यांच्यावर काम करताना एक तर समाधान एका बाजूचं असं आहे की इतक्या मोठ्या माणसावर आपल्यासारख्या कार्यकर्त्याला काम करायला मिळणं, दुसरं आणि दुसऱ्या बाजूला दडपण हे आहे की काम तर नीटच केलं पाहिजे, काम तर वेळ देऊनच केलं पाहिजे, काम शिकता आलं पाहिजे, कुठेही आपल्यावरती विश्वास ठेवला त्यामुळे आपली जबाबदारी वाढते. या सगळ्या गोष्टीचं एकूण दोन्ही म्हणजे संमिश्र भावना आहेत, दडपण पण आहे आणि एक समाधान पण आहे, आनंद आहे.
पण तुमच्याकडे आणखी एका खात्याची जबाबदारी आहे, नागरी विमान वाहतूक.
जी.
तर पुणे विमानतळ असेल, नवी मुंबईचं असेल, पुरंदर विमानतळ असेल, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर त्या संदर्भात काय विचार आहे?
ज्या दिवशी पेपरला बातमी आली की मुरलीधर मोहोळांना दोन खाती मिळाली, एक सहकार आणि सिव्हिल एव्हिएशन, त्या दिवसापासून तुमच्या क्षेत्रातल्या मंडळींनी प्रिंट मीडियानी दुसऱ्या दिवशी ज्या पुण्याच्या पहिल्या पानावरती बातम्या छापल्या, आता पुणेकरांना मोहोळांकडून अपेक्षा वाढल्या, आता पुणेकर मुरलीधर मोहोळ आता पुण्याचे विमानतळाचे प्रश्न मार्गी लावणार, लावले पाहिजेत, हे जे आहे ना की ते अजून वाढलं. पण एक आहे की शेवटी लोकांना आपल्याबद्दल काहीतरी वाटतं की काम करू शकतो, काम करेल, म्हणून लोकांनी आपल्याला जबाबदारी दिली आहे पुणेकरांनी सुद्धा. पण स्वाभाविक आहे, आता पुण्याचं एअरपोर्टचे काही विषय होते, नवीन नवीन एअरपोर्टचं उद्घाटन होऊन सुद्धा, आपल्याला टर्मिनलचं उद्घाटन होऊन सुद्धा खूप दिवस झाले, काही तांत्रिक अडचणी होत्या त्या थांबल्या होत्या, त्यामुळे लवकर चालू होत नव्हतं, ते लवकर चालू झालं. पुणे विमानतळाच्या रनवेचं एक्सटेन्शन करायचं आहे, त्यासाठीची प्रोसिजर आता वेगाने सुरू झाली. मग त्यासाठी संरक्षण मंत्र्यांना भेटणं असेल, त्यांच्याशी बोलणं असेल, ओ एल एस सर्वे सुरू करणं असेल, ते वेगानं सुरू झालं. फायदा होतो ना, मलाही वाटतं ना की माझ्या शहरासाठी मला आता काहीतरी केलं पाहिजे. पुरंदरचं विमानतळ आहे, त्याच्यासाठी आता वेगानं हालचाली सुरू झाल्या. नवी मुंबईचं विमानतळ आता पूर्णत्वाकडे आहे, त्याची व्हिजिट झाली, त्याच्या कामाचा आढावा घेतला. त्यामुळे केवळ देशाचंच नाही, देशात तर काम करावंच लागणार आहे, पण शेवटी मी माझ्या शहरासाठी नक्कीच माझं काहीतरी दायित्व आहे, माझे ती जबाबदारी आहे. या भावनेतनं या संदर्भातले प्रश्न सुद्धा पुढच्या काळात निश्चितपणे सोडवणार, याला समर्पण आहे.
अण्णा, एक आणखी महत्त्वाचा प्रश्न जो या पावसाळ्यात आपण बघितला तो म्हणजे पावसाळा, पुण्यात थोडासा जास्त जरी जास्त पाऊस पडला तरी शहर नियोजनाचा फार बोऱ्या वाजतो, आपण हे सगळं बघितलेलं आहे आणि तुम्ही महापौर असताना पण ही स्थिती हाताळलेली आहे आणि गेल्या काही वर्षातली ही स्थिती आहे. कुठे कमी पडतोय आपण? काही नेहमीसाठी काही उपाय आपण काढू शकणार आहोत की नाही?
नाही, काय झालं अलीकडे, मी आता काही शेवटी पावसाला दोष देऊन जबाबदारी झटकण्याचा माझा काही स्वभाव नाही किंवा मी काही तो विचार नाही करत. पण हे काय अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेत जास्त पाऊस पडणं हे जे सुरू झालं, आणि त्यामुळे स्वाभाविकपणे मागच्या दोन तीन वर्षात एक तर प्रसंग आपल्याला आठवत असेल, चार वर्षापूर्वी आंबीलओढ्यातला जो प्रकार झाला की कात्रजपासून अगदी दांडेकर पुलावरती जो सगळा तो आंबीलओढा वाहतो, भयानक पाऊस झाला, कमी दिवसात जास्त पाऊस झाला आणि पर्यायानं त्या आंबीलओढ्यातलं पाणी घरांमध्ये गेलं, सोसायट्यात गेलं, वित्तहानी झाली, मनुष्यहानी पण झाली, जीवितहानी पण झाली. अशा याच्यामध्ये त्या दिवसापासून जे ज्यावेळेस मी महापौर होतो, शेवटी मी कुटुंब प्रमुख आहे, मी पालक आहे, त्यामुळे माझी पक् माझा पक्ष असेल किंवा मी असेल, माझी जबाबदारी आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघा पुढच्या आज आता त्याला पाच वर्ष होती, आंबीलओढ्याची एक सिंगल बातमी कुठे आली की आंबीलओढ्यामध्ये पा पाऊस काय कमी झाला का नाही झाला, पाऊस दरवर्षी पाऊस वाढतच चालला आहे. म्हणजे इतका पाऊस पडत चालला आहे की कमी वेळेत अधिक पाऊस पडतो आणि हे सगळं समोर अचानक येतं. आंबीलओढ्यामध्ये आपण जवळपास त्यावेळेला नाला बेसिनच्या माध्यमातून जवळजवळ सव्वाशे ते दीडशे कोटीची कामं, आंबीलवाडा रुंदीकरण करणं, खोलीकरण करणं, अतिक्रमण काढणं, रिटेनिंग वॉल बांधणं, असं जवळजवळ दीडशे ते दोनशे कोटीची कामं पूर्ण झाली. आज इतका पाऊस झाला, आज नदीच्या बाजूला असलेल्या भागामध्ये पाणी घुसलं, बरोबर, पण आंबील ओढ्याची बातमी कुठंच नाही आली. इतकं काम व्यवस्थित झालं. आता परवाच्या पाण्याचा जो विषय होता, लक्षात घ्या की पुण्यात पाऊस झाला, पुण्यातल्या पावसाचा परिणाम नव्हता तो. हा परिणाम जो होता, जो आपली धरण साठा आहे, जी धरण साखळी आपली पुणे शहराला जो पाणी पुरवठा करणारी आपली धरणं आहेत, मग ते टेमघर आहे, ते पानशेत आहे, ते वरसगाव आहे आणि खडकवासला, या साखळीमधनं पाणी येतं. या कॅचमेंट एरियामध्ये प्रचंड पाऊस झाला, पुण्यात तेवढा पाऊस नव्हता झाला, पाऊस तिकडे झाला आणि पर्यायानं धरणामधनं पाणी सोडावं लागलं. आता पाणी जास्त सोडलं त्यावेळेस पंचेचाळीस क्युसेक म्हणतात, कोण पन्नास क्युसेक म्हणतात, अचानक सोडलं बघा, त्याच्यानंतर पुन्हा तेवढं पाणी सोडलं होतं चार दिवसांनी, आठ दिवसांनी, पण लोकांना सावध केलं गेलं, अलर्ट केलं गेलं.
पण ते रात्रीतनं अचानक सोडलं.
ह्या वेळेचा पाऊस आला, पाणी अचानक सोडलं गेलं. महानगरपालिका आणि जलसंपदा विभागातल्या प्रशासनामध्ये कुठंतरी समन्वयाचा अभाव होता आणि म्हणून ते झालं. काही गोष्टी निश्चित आहेत की कमी पावसाचं कारण मी म्हणतो वेळ देत कमी वेळेत जास्त पाऊस, पण महानगरपालिकेच्या क्षेत्रात सुद्धा असे जवळपास आम्ही एकशे सतरा स्पॉट असे आयडेंटिफाय केले की दरवेळेला जादा पाऊस आला कमी होतं या चौकात किंवा या भागात पाणी साठतं. त्यासाठी सुद्धा राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन जे अमितभाई शहांकडेच खातं आहे त्या माध्यमातून सुद्धा जवळजवळ अडीचशे कोटीची तरतूद आपल्याला झाली. महापालिका त्याच्यामध्ये काही पैसे टाकणार, अशा पद्धतीचं या शहरातले एकशे सतरा स्पॉट जे आहेत इथं पुढच्या काळात पाणी साठणार नाही यासाठीचं ते काम सुद्धा चालू आहे. त्याचं टेंडरही झालंय, त्याला आता पैसे लवकर आले की कामही सुरू. त्यामुळे याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून आहोत एवढं सांगायचं.
पुढच्या वर्षी असा काही प्रॉब्लेम?
मला हे सगळं सांगण्याच्या मागचं कारण आहे की स्वाभाविक आहे की पाणी साठलं की मग महापौर आठवतो, पाणी साठलं की मग हे मला माहिती आहे सोशल मीडियाला आमच्याशिवाय कोणीच नसतं ते. तेव्हा digital media, social media trail होणं, ट्रोल होणं हे ठरलेलं आहे.
मी त्याकडे येणार आहे, तुम्ही सोशल मीडियाकडे कसं बघता, पण आता एक आणखी महत्वाचा प्रश्न जो आम्ही सगळे घराच्या बाहेर पडल्यावर जो आम्हाला रोज फेस करावा लागतो तो म्हणजे वाहतुकीची कोंडी. ट्रॅफिक जामला पुण्याच्या काय करायचं आहे आता? म्हणजे मधल्या काळात बातम्या होत्या I T company पण बाहेरचा रस्ता बदलला.
नाही, मला असं वाटतं काय झालंय, वाहतुकीचा प्रश्न पुण्यात आहे का तर आहे, पण जो उल्लेख तुम्ही आत्ता केलात की I T कंपन्या बाहेर जावं लागल्या, जायला लागल्या लोक, अजिबात नाही. कोणीतरी एक ठरवलं का काय मला कळत नाही. या पुण्याचं एक वेगळं नाव आहे देशात, जगभरात एक, जगाच्या पातळीवरती एक वेगळं नाव आहे या शहराचं. आजही तुम्ही बघा मागच्या चार पाच वर्षाचं मोस्ट लिव्हेबल सिटी म्हणून पुणे पहिल्या क्रमांकावर देशात आहे आजही. मान्य आहे आम्हाला काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत, काही वाहतुकीचा प्रश्न आहे, आहेत ना, नाही कुठं म्हणतोय, पण त्याला इतकं काहीतरी फुगवलं गेलं की पुणे म्हणजे काहीतरी वेगळंच झालंय आता.
पण अण्णा अशी स्थिती राहिली तर काही दिवसात अशी परिस्थिती येईल.
सांगतो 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 मी त्याच्यावर नुसतं लोक कोणीतरी बोलतंय म्हणून नाही, वास्तव काय आणि त्याच्यावरती काय करणार हे मी बोलतो, काही अडचण नाही. कारण शेवटी हे आपलंच काम आहे, आमचं काम आहे, ते केलंच पाहिजे. हिंजवडीतल्या I T कंपन्या जात आहेत आणि काहीतरी आकडा सदोतीस आकडा आला, सदोतीस कंपन्या गेल्या. मी तुम्हाला सांगतो, आता जाऊ द्या चॅनेल काय विषय जाऊ द्या, पण मी सगळी माहिती काढली.
सॉफ्टवेअर जे त्या ठिकाणी इम्पोर्ट होत होतं, एक्सपोर्ट होत होतं, त्या ठिकाणी जो टर्नओव्हर होता तो कितीतरी हजार कोटींनी वाढला. तुमचं सॉफ्टवेअर जे एक्सपोर्ट होत होतं ते कितीतरी पटींनी वाढले. सदोतीस कंपन्यातली एकही कंपनी कुठे गेलेली नाही. पुण्यातच एका ठिकाणावरनं, हिंजवडीवरनं जर त्यांनी जर एक ऑफिस, काय झालं मधल्या काळात, कोविडच्या काळात वर्क फ्रॉम होम सुरू झालं, अनेक कंपन्या नंतर चालूच नाही झाल्या. वर्क फ्रॉम होमला त्यांनी प्राधान्य दिलं, अनेक कंपन्या या अशाच सुरू झाल्या, त्यामुळे काही ऑफिसेस बंद होत गेली, ती नंतर खराडीला शिफ्ट झाले, अशा काही ना काही गोष्टी घडल्या. मला असं वाटतं की हा हे जे काही एक नॅरेटिव्ह सेट केलं जातं की पुण्यात खूप प्रश्न आहेत, नागरी प्रश्न आहेत, असं काही झालेलं नाही. एक मी त्याची सविस्तर माहिती माझ्याकडे, मी कधीतरी ती निवांत आपल्याला देईल की किती आकडेवारी अशी आहे की मागच्या दहा वर्षात या हिंजवडी आणि या I T I T क्षेत्रामध्ये, पुण्याच्या I T क्षेत्रामध्ये खूप प्रचंड भरारी घेतलेली आहे, काही कमी झालेलं नाही. एक वाहतुकीच्या दृष्टीनं मी तुम्हाला सांगतो की सातत्यानं प्रयत्न चालू आहे. पुणे हे मुंबईपेक्षा आता भौगोलिकदृष्ट्या मोठं झालं. पुणे महापालिकेचं क्षेत्र आहे मुंबई महापालिकेच्या क्षेत्रापेक्षा मोठं झालं. पाचशे अठरा स्क्वेअर किलोमीटर इतकं पुणे शहर झालं आता महापालिकेच्या हद्दीत. समाविष्ट गावं त्याच्यात आली, लोकसंख्या साठ लाखाच्या पुढे गेली. स्वाभाविकपणे काही नागरी सुविधा आहेत ज्या पायाभूत सुविधेवरती ताण निर्माण झाला, मान्य केलंच पाहिजे. मला असं वाटतं की आता त्याच्यावरती आम्ही काय काम करतो, तर दोन गोष्टी तीन गोष्टी ज्या आम्ही सातत्याने त्याच्यात प्रयत्न करतोय. गेल्या पाच वर्षात तुम्हाला सांगतो की महापालिकेत सत्तेत होतो त्यावेळेला या पुण्यात पंधराशे नवीन buses, electric buses, C N G buses रस्त्यावरती नवीन आल्या. कुठल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पी एम पी एम एलच्या मेट्रोचे दोन मार्ग, एक मार्ग पूर्ण चालू झाला, दुसरा मार्ग चालू होतोय, तिसऱ्या मार्गाची काल केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मान्यता मिळाली.
कात्रज ते स्वारगेट.
मेट्रोचं नेटवर्क वाढवतोय, पी एम पी एम एलच्या बसेस वाढवतोय. जेवढं आपल्याला या वाहतुकीच्या संदर्भात बसेसची संख्या आमची अजून वाढते, सातत्याने आम्ही त्याच्यावरती पाठपुरावाही करतोय, कामही करतोय. त्यामुळे शहराच्या वाहतुकीच्या विषयावरती निश्चितपणे मेट्रोचं विस्तार जाळं वाढवणं असेल, त्यानंतर रिंग रोड जे आहेत नवीन रिंग, आता शेवटी एका मर्यादेनंतर बाहेर सुरू झाला तर बाहेरचा ताण इथं येणार, म्हणून तिथले रिंग रोड होणे, पी एम आर डीच्या माध्यमातून होणारे दोन रिंग रोड, एक आतला एक बाहेरचा, हे लवकर पूर्ण करणे, बसेसची संख्या वाढवणे, मेट्रोचं जाळं विस्तारित करणं, अजून वाढवणं, अशा अनेक गोष्टीवरती काम चालू आहे. निश्चित काही अडचणी वाहतुकीच्या आज आहेत, मी नाकारत नाही, पण पुढच्या काळात तुम्हाला दिसेल, त्याच्यावरती आपण खूप काम करतोय, सुधारणा नक्कीच होतील.